सो हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉग मध्ये. आज चला सगळ्यांना बेल दे प्रतीक, एक एक करा दे. <laughs> हा हा आता मी आहे, मी सोनुदा आणि प्रतीक जातोय चिपळूणला जातोय. तर बघूया कसं काय ते. आता सोनुदा आणि प्रतीक आलेत खास थर्टी फर्स्ट साठी, तर जरा फिरून वगैरे येऊ. सोनुदा बोलतो जरा जाऊया. आलोय चिपळूण मध्ये. अचानक मध्ये प्लॅन ठरलाय. सोनुदा आणि प्रतीक हे दोघांचे भाऊ भाऊ आहे, मुंबईवरून आले का थर्टी फर्स्ट आहे म्हणून. आज आता संध्याकाळी सेलिब्रेट करू, तो पण तुम्हाला व्लॉग पडेलच. आता आपण दुपारची वेळ आहे, ऊन दिसतच असेल, दुपारची वेळ आहे म्हणून आता आपण जातो अल्बेकसाठी. जरा बघूया काहीतरी खाऊया, काय चांगलं आहे ते. आता आपण जातोय अल्बेकला जरा खायला. मस्त की चिकन, हे चिकन खातील, आपण पनीर खाऊया. हे बघा मस्त की अल्बेकला खाल्लेलं, आतमध्ये व्हिडिओ नाही काढलेले, बोललो जरा आधी आपण खाऊया, भूक लई लागलेली, मग जरा खाल्लेले. एक व्हिडिओ दिसेल तुम्हाला, लई नाही काढलेली, एक व्हिडिओच काढलेली. बोललो खाऊया, नंतर मग पुढचं पुढं काय आहे तो प्लॅन ठरवू आता. आणि प्रतीक काहीतरी काहीतरी करणार आहे, काय करणार आहे
आज आपण रात्री बघूया, काहीतरी बनवूया.
रात्री ना? आता रात्रीचा तो वेगळा,
आताचा म्हणजेच तो रात्रीचा.
रात्रीचा आहे तो.
येस.
हा मग ठीक आहे. आज आपला थर्टी फर्स्ट आहे ना, म्हणून सोनूदा आता मटण घेतोय. संध्याकाळी आपली पार्टी आहे मेन. आज मंगळवार आहे, थर्टी फर्स्ट आलाय तो पण मंगळवारी. बघूया आता मंगळवार आहे, मग आधी नाही खायचा, बारा नंतर खायचा. सोनूदा पद्धतशीर लावलाय मटण, बघा कुठं लावलाय. रिस्क आहे तो इश्क आहे. फुल के जी एफ. सोनूदाची स्टाईल बघा. चला आता आपण घरात आलेलो आहे. टायर एफझेड ची गाडी आहे आणि टायर बघा कुठला आहे, बी एम डब्ल्यू. ऐकत नाहीत कसं काय ते. आता चौघ जण गेलेत सामान आणायला, संध्याकाळचा थर्टी फर्स्ट आहे ना आता, सो सामान आणायला गेलेत. आता आपल्याला इथे भेटलंय, बघू आता काय काय सामान आणतायत काय नाही. प्रतीक काय करतोयस तू? हा
कॉकटेल बनवतोय, जंगल कॉकटेल.
चला आता आपला का कांदा टोमॅटो एकदम पद्धतशीर कापलाय सोनुदान. आता मस्त की कांदा हलवतोय, अजून काय लाल झाला नाही. होय
हे जे आहे मटण आहे, मटण नेहमी पूर्ण शिजवायचं नाही, थोडंसं कच्चं राहिलं पाहिजे, कारण आता तुम्ही मसाल्यामध्ये बनवणार आहे त्यात ते शिजेल.
ओके ओके हा ठीक आहे. ठीक हा
जरा अजून जरा लाल झाला कांदा की मग त्याच्यात आपल्या मटणाचे तुकडे त्याला सॉते करून मग जाणार टोमॅटो आणि मग पडेल वरती मीठ.
मटण
ह्याला म्हणायचं टेस्ट चेंज. त्यापैकी चार मार्क भेटणार असतील, ह्याला टाकल्यावरती आठ तरी भेटतात.
हा ओ एवढा ह्याच्यात इफेक्ट आहे होय. बघा केवढा पाणी.
म्हणजे कसं आता याच्यामध्ये आपला कांदा आणि टोमॅटो जो आहे तो जरा विरघळेल.
टोमॅटो हा संजय काका आपल्यासाठी कोथिंबीर कापतोय. कापू दे कापू दे. काय माहित काय करतोय काय माहित. चायनीज भेल, प्रतीक चायनीज भेल करतोय. आपला रुपयाचा सूप वगैरे करतोय. आपला न्यू इयर तर आपला पाडवा असतो तेव्हाच आहे. आता फॉर्मॅलिटीज म्हणून जरा आता पार्टी आहे पोरांची, बाकी काय नाही. चला सगळ्यांना भेल दे प्रतीक, एक एकाला दे. पूर्ण चटणी बघा, ही पण प्रतीकनी चटणी केला पूर्ण भरलेली. चला आता चायनीज वेल वगैरे सगळे खाल्लेली आहे. आता तिकडे पाठी अजून गेम सुरू आहे, ते खातायत, खाऊ दे. आणि पाठी पण आवाज येतोय, पाखरा आजाद केलं तुला, हा गाणं आहे विघ्नराजचा आवडता गाणं आहे म्हणून विघ्नराजनी लावलाय. लावू दे आता, काय त्याला काय बोलू शकत नाही. सूप
खाली ठेव, त्याच्यावर नको ठेवू.
आता रुपया त्यांनी सूप केलाय तो बघा. ए दा कसा आहे सूप? ओके, सूप भारी झालेला आहे. आपला भेल पण भारी झालेली होती, चायनीज भेल. Okay okay. आता जरा विचार करतायत भाताबद्दल, काहीतरी डिस्कशन सुरू आहे. अभिदा, राख्यादा, संजय काका आणि सोनूदा यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे, बघूया. हा बोल भाषे.
भानशीर असं व्हायला वरून खाली ठेवायचा टोप जेव्हा खाली ख- ठेवायचा असतो तेव्हा भानशीर वापरतात.
हा तुमच्याकडे काय बोलतात कमेंट मध्ये सांगा, लवकरच सांगा. आमच्याकडे याला आता यांचा अचानक मध्ये भयानक शेकुटी ठरले, बघूया आता कशी भेटवत आहेत ती. हे बघा.
गोल गोल
हा हा <laughs> प्रणय प्रणय सोनूदा स्टार्टअप झाला हे चप्पल. चला मग आता आपण मस्त की जेवून घेऊया. सगळं झालेलं आहे ओके मध्ये. आता मस्त की जेवून घेऊया आणि जेवून झाल्यावर बोलूया. जेवायला काय काय आहे ते सुद्धा दाखवतो. थांबा जरा दोन. चला भात, चिकन आणि सॅलड आहे मस्त की खाऊया.
ए कुठला आहे प्रतीक?
ए पांढरा पाहिजे, पांढरा पाहिजे.
घे ना ते.
अरे
हा फेकून दे.
ताट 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 ताट.
ताट आणलेलंस?
ताट नव्हता, पत्रा होती.
नाही नाही, बस तेवढे वयच.
जा.
थांब तो साईडला थांब.
जा जा जा.
तो घेऊन जा ना पुढे.
चल चल चल,
अरे तो हरवतोय. जा झोप जाऊन.
जा जा जा.
मोठ्या भावाचा धाक काय?
चल, पुढे बॅटरी दाखव त्याला. साऊंड कोण घेतोय?
अरे डोक्यावर येणार आहे. आणला कोणी साऊंड? अरे विघ्नेश कदम पवार. मी आता इथे गेला आहे.
तो येईल घेऊन.
चला मग आता आपली थर्टी फर्स्टची पार्टी एकदम पद्धतशीर झालेली आहे अशा तऱ्हेने. आणि आता काय आपला दुसरा लॉग लवकरच येईल, बघूया आता कसं काय ते. जरा लवकरच दुसऱ्या लॉगची सुद्धा प्लॅनिंग करूया. आता एंड करूया लॉगचा. जर का तुम्हाला लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. वाजले एक सव्वीस, दोन वाजलेत, सगळं करा. भेटूया पुढच्याच लॉगमध्ये. Peace out.
Gang zero back bone black soul black कपडे ब्लॅक टोन.